तुम्ही शत्रूसारखा आमचा निपात करून टाकणार, पोलीस लावून गोळ्या घालणार, लोक मारून टाकणार. ही भाषा आहे का देवेंद्र फडणवीसांची? आता नाही का भाजपमधल्या मराठ्या 96 कुळीला भाषा दिसत? हा, आता नाही दिसत? जर आमचा निपात करू म्हणतेत, दांडव करू म्हणतेत, त्याचा अर्थ तेच होते, कापून टाकू फडशा पाडू म्हणतेत. आता नाही का मराठे भाजपमधले नेते मंत्री आमदार झोपले का आता? आता नाही का तुमचा मराठ्याचा 96 कुळी जागा होत?
गणेश उत्सवाच्या काळात खोडा नको, शिवरायांच्या काळात हिंदू सणांमध्ये खोडा घातल्यास निपात करायचे, असा प्रत्यक्ष इशारा जरांगे पाटलांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिला.
करा म्हणा निपात मग आमचा, टाका कापून आम्हाला, घाला गोळ्या, यायला लागलो म्हणा तिथं, घाला गोळ्या, टाका मारू, गरिबाचे लोक मारून टाका आणि तुम्ही राज्य करा. मराठ्याला फाडा तोडा कापून टाका आणि तुम्ही राज्य करा. जनता मारू, गरिबाची जनता मारून 7 करोड मराठे मारून टाका आणि तुम्ही मस्त राज्य करा. वारे शब्दन वारे नियत, म्हणजे आमचा निपात करायचा आणि तुम्हाला जगायचं. म्हणजे तुम्हाला ते म्हणते ते मढ्यावरचं लोणी सुद्धा खायचं, पण लोकांच्या वेदना दुःख नाही ऐकायचे. हा, तुम्ही शत्रूसारखा आमचा निपात करून टाकणार, पोलीस लावून गोळ्या घालणार, लोक मारून टाकणार. ही भाषा आहे का देवेंद्र फडणवीसांची? आता नाही का भाजपमधल्या मराठ्या 96 कुळीला भाषा दिसत? हा, आता नाही दिसत? जर आमचा निपात करू म्हणतेत, दांडव करू म्हणतेत, त्याचा अर्थ तेच होते, कापून टाकू फडशा पाडू म्हणतेत. आता नाही का मराठे भाजपमधले नेते मंत्री आमदार झोपले का आता? आता नाही का तुमचा मराठ्याचा 96 कुळी जागा होत? मी तर तुमच्या लेकरासाठी झटतोय आणि मला उघडं पाडायचा प्रयत्न, मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करतेत का? हे मॅनेज होत नाही, हे फुटत नाही, हे इमानदार आहे, जातीला आरक्षण मिळून देईल, याला बदनाम करा, याला काहीतरी उकरून आणा, याला काहीतरी धमक्या द्या, पोलीस बघून घेते म्हणा, काहीही म्हणा, पण बदनाम करा. मराठ्यांना फक्त एवढंच सांगतो, सरकारने मला उघडं पाडा ठरवलं, उघडं पडू देऊ नका, मला साथ द्या, तुम्हाला हात जोडून सांगतो. आणि माझी तिसरी महत्वाची गोष्ट, एकानेही दगडफेक जाळपोळ करायचा नाही, त्यांना तेच घडून आणायचे समजून घ्या. शांत राहा, कोणी मीडियात बोलू नका, कोणी सरकारबरोबर चर्चेला जाऊ नका, शांत राहा. ते आपल्याला उचकी देत बोलावं म्हणून. मराठी हे रागीट आहेत, मग ते त्याचा लाभ उचली देत, फायदा उचली देत. त्याच्यामुळं कुणीही मीडियात कोणाला टार्गेट करू नका, कोणत्याच नेत्याला. बऱ्याच नेत्याचे रात्री संदेश आलेत, आम्हाला फडणवीस साहेब बोलायला लावतात, आमच्यावर विनाकारण प्रेशर करतात, त्याच्यामुळं बोलू नका, त्यांना घडून आणायचंय. कुणीही दगडफेक करायची नाही, जाळपोळ करायची नाही, शांततेत मुंबईत बसायचं. तुमचं कोणी काय करू शकत नाही मराठीचं. फक्त तुम्ही शांततेत चला. आता मात्र निर्णायक टप्पा आहे, मागं हटवू नका.